मी दृश्य तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यावर तुमचा विश्वास बसेल की नाही सांगता येत नाही, कारण गरम तेलाचे जे मडके असतात ते डोक्यावरती घेऊन त्याला छिद्र पाडलेले असतात. ते गरम तेल आपल्या म्हणजे अंगावरती येत असतं, जे कठे म्हणजे मिरवतात ते. तर ह्या ज्या गाड्या लागल्या तिथं मी उतरलो होतो एवढ्यात, आताच उतरलो मी इथून. आता मी Rajur मध्ये आहे, आपण चाललोय कौठेवाडीला, जिथे बिरोबा देवाची यात्रा आहे. तर तिथली यात्रा कशी असते ते बघायचं आपल्याला आज, आणि बघू आता. खूप गर्दी असते तिथल्या यात्रेला आणि असे मडके असतात जे डोक्यावर आगीचे मडके असतात ते घेतलेले असतात. आता आपण Rajur मध्ये कौठेवाडीला आपल्याला जायचं आहे. दीपक येतोय आपला मामाचा मुलगा आपल्याला घ्यायला, तर तो आल्यावर आपण जाऊ आता बघू. तर आता आम्ही पेट्रोल भरतोय मित्रांनो या गाडीमध्ये. ही गाडी आज आम्ही ही गाडी घेऊन जाणार आहे कौठेवाडीला, the Splendor king. आणि पांडू आहे आमचा मित्र इकडं. पांडू हाय बाय, कुछ तो बोलो भाई. आणि इकडे बघा मस्त सनसेट होतोय गावाकडे, एकदम खतरनाक. आता इथून आपण मामाच्या गावाला चाललोय. ते मामाचं गाव तुम्ही बघितलं असेल मागच्या एका माझ्या व्हिडिओमध्ये, तिकडे चाललोय आणि तिकडनं आपल्याला जायचंय कौठेवाडीला. तर आता पेट्रोल वगैरे टाकलंय आपल्या गाडीमध्ये मस्त, आणि आता आपण जातोय पुढे. मित्रांनो आता गावाकडचं आमचं वातावरण बघू बघू शकता तुम्ही, मागं कसं एकदम मस्त मस्त हिरवळ दिसते अशी. इकडे काय ऊस लावलाय वाटतं, आणि इकडे बघा समोर डोंगर, इकडे भुईमुग लावलाय खाली. आणि हे घर बघा कसं खतरनाक मस्त छानसं घर दिसतंय. आणि हे तिघं आम्ही तिघं मस्त असा गाडीवरती चाललोय, एकदम खतरनाक रस्ता आहे आमचा, एकदम धाडधूड धाडधूड आहे थोडा थोडा, पण ओके. आणि असा मस्त वातावरणाचा आनंद घेत चाललोय संध्याकाळचा. तर आता पहिले मामाच्या गावाला जाऊ आणि नंतर तिकडून बिरोबा देवाची यात्रा बघायला जाऊया. तर रस्त्याचं काम होणार आहे आपल्या आता. इकडे बाजूला बघू बघू शकता, इकडे खडी वगैरे आणून टाकलेली आहे. आणि इकडे सनसेट होतोय डोंगराच्या आड, एकदम मस्त खतरनाक व्ह्यू दिसतोय, एकदम मस्त असा छानसा रोड आलेला आहे. आणि आम्ही असं डोंगरा डोंगरावरती चढत चाललोय आता. तर इकडे बघू शकता तुम्ही कसा मस्त रोड दिसतोय इकडनं. आणि समोर तिकडे डोंगर बघा, एकदम मस्त असे उन्हाळ्यात डोंगर असे एकदम वाढलेत थोडेसे, पण पावसाळा जसं चालू होईल तेव्हा एकदम हिरवं हिरवं वाटणार. आणि बघू शकता तुम्ही झाडांनी कसं कव्हर केलंय आपल्या रस्त्याला एकदम मस्त.
आणि हा टर्न एकदम खतरनाक टर्न आहे हा बघा. आणि झाडं थोडे थोडे तुटलेत वाऱ्याने. अभी हम पोहोच गए चिंचवणे गावात. देखो भाई क्या दिख रहा है व्यू आजी. हे देखा, हे बघा बिरोबा देवाची आपल्या काठी. आता मामाच्या गा- घरी होतो, तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि अंधार झाला भरपूर. मोबाईल पण चार्जिंगला लावला होता. तर आता आम्ही इकडं बांगरवाडी आहे, बांगरवाडीच्या एकदम अशा खतरनाक रोडवरून चाललोय कवटवाडीला. कवठेवाडीला आता बिरोबाची यात्रा थोडीफार म्हणजे काठी वगैरे मिरवणूक सुरू झाली असेल. तर आता आपल्याला प्रॉपर पाहिजे तसे सीन जेवढे भेटेल तेवढे बघू आता किती भेटतात किती नाही. आता आम्ही मस्त जेवण बिवण करून चाललोय. आठ वाजलेत आता, साडेआठ वाजलेत, बघू. आणि कट्याची जी मिरवणूक असते ती भरपूर वेळ असते, रात्री अकरा वाजेपर्यंत, दहा अकरा वाजेपर्यंत असते. तर आपल्याला जे बघायचे ते तर बघायला भेटेल, पण एकदम प्रॉपर मेन जे कसं भरतात वगैरे, ते कटे वगैरे कसे रचतात ते ते बघायला नाही भेटणार आपल्याला जास्त. तर जेवढं भेटेल तेवढं बघू यावर्षी. आता बाकीचं पुढच्या वर्षी परत ट्राय करू. थंड थंड लागतंय, खूप वारा सुटला इकडं गावाला. चला आता भेटू आपण कवाटवाडीला पुढं. इकडं ना गावागावातली लोक अशी पायी पण चाललेली आहेत आणि गाड्यांवरती पण चाललेली आहेत लोक. पुढून पिकअप बघा कशी आले, पिकअप एकदम अशी एकदम नटून तटून लाइटिंग बिटिंग लावलेले आहेत पिकअपला. आणि मस्त बाईकवरती आम्ही तिघं चाललोय आपली एकदम स्प्लेंडर. मग कशी बघितली तुम्ही आपली गाडी कशी खतरनाक एकदम. आणि पुढं गाडीचा लाईट पण दिसतोय असा छोटा डाऊनच आहे, पण ठीक आहे दिसतं आम्हाला. आमचे रायडर एकदम खतरनाक आहेत गावाकडचे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर या यात्रेला मित्रांनो लय गर्दी असते येड्यासारखी, चालायला जागा राहत नाही. आता बघू, मी लहानपणी आलतो एकदम, तेव्हा मला आता काय एवढं आठवत नाही, पण परत आलोय मी. मग गावागावातून पायी पण जातात. आता इथं मगाशी मागं दोन चार लोक गेले पायी पायी. अंधार बघा किती अंधार, पूर्ण अंधार आहे एकदम. आता आम्ही जंगलातून चाललोय, झाडं झुडपं आहेत, मध्ये मध्ये गाव आहेत थोडी थोडी. तर मित्रांनो आता इकडं खाली तुम्हाला गाड्या दिसतात का नाही काय माहिती. आता मध्ये घर आलं, थांबा एक मिनिट दाखवतो. हा इकडं समोर बघा, समोर याच्या लाईटी दिसत आहेत तिकडं, इकडे झूम करतो जरा. हा हे जे लाईटी चालू दिसत आहेत हे सगळ्या कठ्याला चाललेल्या आहेत मित्रांनो. यावेळी एवढ्या बाईकच्या किंवा गाडीच्या लाईट दिसत आहेत ते सगळ्या कठ्याच्या यात्रेला चाललेत. आता आता या घाटा घाटावरून आपल्याला डो- टेकड्यावरून खाली जायचे. तर मित्रांनो आपला निलेश आपल्या आधीच्या प्रिव्हियस ब्लॉग मध्ये बघितला असेल तुम्ही, तो पण आलाय, तो इथं उभा आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा या गाड्या तुम्हाला मगाशी दाखवल्या, सगळ्या कट्याला चाललेल्या आहेत. आणि इथं आमचा निलेश बांगर इधर खडा है, हमारा दोस्त निल्या भाई. क्या बोल रहे पब्लिक, मजेत आहे ना? बरं, थोडी थोडी गाडी आपली आता बाजूला घेऊ जरा, फोर व्हीलर येत आहेत मागून. निल्या पण भेटला आपल्याला, आता जाऊ कट्याच्या यात्रेत, मस्त बघू आपण कसं काय होतं तिकडे. आपला निलेश मित्र पण भेटला आपल्याला जोडीला, आणि पांडू, मी, दीपक तर आहेच आहे जोडीला. आता आम्ही हा घाट उतरतोय खाली, कवाटवाडीचा घाट उतरतोय मित्रांनो. आणि गाड्या येत जात आहेत ते सध्या, गाड्यांची ये जा चालूच आहे. इकडे बघू शकता तुम्ही एकदम खतरनाक वे मध्ये. आणि समोर बघा कसे एका मागे एक एका मागे एक बाईक चालू आहेत एकदम. इकडे पण गाड्या पार्क केल्यात, जवळपास जिथे जागा भेटेल तिथे लोक पार्क करतायत. आणि समोर ते मंदिर दिसतंय तुम्हाला तिकडं, त्या मंदिरात आपल्याला जायचंय आता. गावागावातून लोक चालत चालत आलेले आहेत कट्याच्या यात्रेसाठी आता. आणि तमाशा वगैरे असतो एकदम खतरनाक. आणि गाड्या बघा, गाड्या किती आजूबाजूला पार्क केल्या आहेत. खाली लोकांची गर्दी गेलेली आहे ऑलरेडी. आपण चाललोय, मला वाटलं लेट आलो पण ओके टायमिंग मध्ये आलोय आपण, अजून भरपूर वेळ बाकी आहे. ओके, इथं आम्ही गाडी पार्क केली आता मित्रांनो, आमच्या दोन बाईक्स, इकडे निलेशची. आणि निलेश आपला कळसुबाईच्या ब्लॉगमध्ये होता, तुम्ही बघितला का नाही कळसुबाईचा ब्लॉग? अरे आता आम्ही परत एकदा भेटलोय वाडीच्या ब्लॉगमध्ये. तर निलेशचं गाव पण इथं जवळच आहे म्हणून भेटलो. सावर कुठे कौठेवाडीचा इकडे बॅनर वगैरे, म्हणजे एंट्री आहे, गेट एंट्री आहे. आणि इथून आतमध्ये जायचं आपल्याला आता. तर इकडे बघू शकता मित्रांनो, असं बाजार भरलाय, म्हणजे जत्रा आहे ना, जत्रा असल्यावर कसं एकदम इकडे खेळणे वगैरे लावलेले आहेत. इकडे उसाचा रस, एवढा रात्री उसाचा रस पण भेटतोय बघा, लहान पोरांचे खेळणे वेळणे. आता गावागावातून लोक येतात ना, मग कसं एकदम जत्रा एकदम खतरनाक असते. आणि गावाकडची जत्रा म्हणजे विषय खोल आहे. इकडे बघा, इकडे त्या मंदिरासमोर तुम्ही बघू शकता, इकडे हे बघा इकडे. तर मित्रांनो आपल्याला ज्ञानेश्वर भेटलाय आता, तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट मंदिराजवळ आलेलो आहे. आणि इकडे बघा, हे जे आहेत ते कटे आहेत, याला कटे बोलतात. एक मिनिट दाखवतो तुम्हाला व्यवस्थित. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, एक याला कटे बोलतायत मित्रांनो. आणि हे जे दिसतंय ना हे मडक्याचं, हे मडक्याचं असं तोडलेलं असतं, त्याच्यावरती पूर्ण तेलामध्ये कटे ठेवलेले असतात. हे डोक्यावरती घेऊन ह्याचं ह्याच्या आतमध्ये तेल आहे आणि हे वरती कटे पेटवून जे पूर्ण अंगावरती घेतात आणि जे तेल असतं ते अंगावरती पडत राहतं. आता इकडे बघू शकता एवढे कटे ठेवलेले आहेत, तिथे भरपूर असे कटे ठेवलेले आहेत. हे बघा दाखवतो तुम्हाला. आता हे जे हे नवसाचे कटे असतात, काही काही नवसाचे असतात आणि काही काही दरवर्षीप्रमाणे लोक घेतात असे कटे उचलून अंगावरती. आता कटे अजून पेटवलेले नाहीयेत, कारण जी काठी असते ती साकीरवाडी गावातून येते, ती काठी अजून आलेली नाही. ती काठी जेव्हा गावात येते तेव्हा हे कटे पेटवून मंदिराला फेरे मारले जातात नवसाप्रमाणे. कधी पाच मारतात, कधी सात आणि अकरा असे बावीस फेरे मारतात. आता हे बघू शकता हे लोक जे क कट्यांवरती तेल सोडतात. आणि हे पूर्ण मंदिर आहे, हे बिरोबा देवाचं मंदिर आहे. आणि ही दरवर्षी ही प्रथा अशी चालू असते, खूप जुनी प्रथा आहे ही कवटेवाडीची. हे बघू शकता तुम्ही, आता तेल टाकायला घेतलंय, कट्यांमध्ये तेल टाकतायत. आणि हे वरती पूर्ण वरचं जे असतं ते पेटवतात आणि ते हे कटे अंगावरती घेऊन त्याचं जे गरम गरम जे उकळलेलं तेल असतं ते आपल्या अंगावरती पडत असतं. हे तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आता तुम्हाला दाखवतो मी पुढे व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो इकडे ना बिरोबा बिरोबा देवाचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतोय बघा. हे आहे बिरोबा देवाचं मंदिर. आणि इकडे गर्दी बघा किती, लाईन लावले पूर्ण दर्शनासाठी.
आणि मी पण व्हिडिओ काढत काढत पुढे लाईनीमध्ये सरळ घुसून बिरोबा देवाचं दर्शन घेतलं.
मंदिरातून मी ना जसं दर्शन घेऊन आलो ना बाहेर, लगेच दहा पंधरा मिनिटात आहे ना मंदिराचं जे एंट्री आहे ती बंद करून टाकली, कारण का आता कठे पेटवायची वेळ झाली होती त्यामुळे.
तर मित्रांनो, मी आता मंदिराच्या वरती आलेलो आहे. मंदिराच्या वरती कोणाला येता येत नाही, पण आपले मित्र होते, म्हणजे मामाचंच गाव आहे आपल्या बोलल्यावरती कसं मंदिराच्या वरती आलोय मी आणि वरून तुम्हाला सीन दाखवतो आता, एकदम खतरनाक. गर्दी बघा तुम्ही, गर्दी बघा इकडे, गर्दी किती आहे, एकदम खतरनाक अशी गर्दी आहे. आणि माईकचा पण आवाज आहे बाहेरचा, त्याच्यामुळे माझा आवाज क्लिअर येतोय का नाही का माहिती नाही. हे बघा इकडे खाली कटे ठेवलेले आहेत पूर्ण. हे जे कटे आहेत हे आता पेटवतील. काठी ही हीच काठी असते ती साकीरवाडी गावातून येते, ती काठी ऑलरेडी आलेली आहे. काठी लवकर आली यावर्षी बोलतात, पण कटे अजून पेटवलेले नाही आहेत. आणि ही गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी किती आहे इकडे, भरपूर गर्दी आहे.
आता ना मित्रांनो वेळ अशी आली ती साकीरवाडी गावातून जी काठी मिरवणूक करत Kauthewadi गावात येते ती काठी पूजनाची वेळ म्हणजेच बिरोबा देवाच्या मंदिरात नेऊन काठी दर्शन घेऊन तिला बाहेर आणून मिरवणुकीची वेळ आली. जसं काठी पूजन होतं तसं लगेच भाविकांच्या अंगात देव येतात आणि ते हाईक हाईक अशी गर्जना करतात. एकदम Thriller अशी भाविकांची मुवमेंट पाहून अंगावर काटा येतो. ते तुम्हीच बघा आता तुमच्या डोळ्यांनी, मी काही बोलण्यापेक्षा. अक्षय तृतीयेनंतरच्या येणाऱ्या पहिल्या रविवारच्या रात्री ही Kauthewadi गावात कट्याची यात्रा असते आणि यावर्षी एकूण कट्यांची संख्या सत्याहत्तर होती. दरवर्षी पन्नास ते साठ असतात, पण यावर्षी सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर कट्यांची संख्या होती.
मित्रांनो, खाली पूर्ण एकदम असे विस्तू पडलेले आहेत आणि पाय पूर्ण भाजायला लागलेत आता माझे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण गरम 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 विस्तू पडलेले आहेत. तेल आहे अंगावरती. आपल्या बिरोबा देवाची यात्रा जी होती ती संपलेली आहे आता, म्हणजे चालू आहे यात्रा संपलेली आहे आणि तमाशा वगैरे तिकडे आता चालू राहील. तर तमाशा वगैरे आता तिकडे चालू राहील. आणि आपले बिरोबा देवाची जी यात्रा आहे, ते आगीचे म्हणजे जे कठे असतात, ते मडके जे त्याच्यात तेल वगैरे भरलेलं असतं, ते कसे डोक्यावर घेतात ते तुम्ही बघितलं आता. आणि आजचा ब्लॉग आपला इथेच संपतोय. आणि ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, अशा युनिक एकदम गावाकडच्या, जे मी आज तुम्हाला दाखवलं, जे बिरोबा देवाची जी आपली यात्रा होती ती कशी लोकांच्या अंगात कठे म्हणजे लोकांच्या अंगात कसं येतं देव आणि मग तिथे मडके आगीने भ- पेटलेले, त्याच्यात गरम तप्त तेल त्यांच्या अंगावर सांडतं, त्या मडक्यांना असे छोटे छोटे छिद्र असतात. तर अ, असे युनिक तुम्हाला कॉन्टेंट येत जातील आपल्या चॅनलवरती, तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि भेटू असंच अ, नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टावर पण फॉलो करा ॲट the rate ए रताळ्या म्हणून. चलो भाई, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. Bye bye.